मी करा.
एवढं टाक पाणी. इकडे पण टाक, थोडं थोडं टाक. व्हेरी गुड. तिकडे टाक, तिकडे.
या.
हां, बस. हां, बस बस. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार, तर आज आहे ज्ञानेशला सुट्टी. शनिवार रविवार ज्ञानेशला सुट्टी असते, पण आज सॅटर्डे आहे आणि आज ज्ञानेशच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे. तर आता मी मीटिंगसाठीच चाललेली आहे. खरं म्हणजे नऊ ते दहा अशी एक तास मीटिंग आहे आणि इथेच नऊ वाजलेत, तर सो पाच दहा मिनटं इकडे तिकडे होतात. तर हेच आहे. तर आता मी पटापट निघतो आणि जाता जाता मी तुम्हाला रौनक सिटी दाखवेल, कारण याची जी स्कूल आहे ती रौनक सिटीमध्येच आहे आणि तो तिथला जो आजूबाजूचा एरिया आहे ना, खूप सुंदर आहे, छान आहे, बघण्यासारखा आहे. तर मीटिंग जेव्हा झाली तर येताना सगळं जो जो काय एरिया तो तुम्हाला नक्की दाखवेल. आणि तिथे सगळेजण वॉकिंगसाठी जातात. तो एरिया खूप सुंदर छान आहे, एकदम सही आहे.
आम्ही बोलायचे ना, बोलायचे.
हां, तुम्ही इथे बघू शकता तिथे. तर तुम्हाला माहिती आहे मुलांचं कसं आहे, मस्ती करता करता म्हणजे चुकून माकून असं नख वगैरे लागतो. तर इथे ज्ञानेशला नख लागला आहे, नक्की त्याचाच नख लागला की दुसऱ्यांचं ते माहिती नाही. तर सो या सगळ्या गोष्टी येतात आता.
आम्ही मला.
अरे ते होतं राजा, हे ना इथलं.
हा.
तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही पटापट मीटिंगसाठी निघतोय आणि येताना मी तुम्हाला रौनक सिटी दाखवेल. तर आम्ही निघतो आता.
बाबा खूप. आहे.
तर इथे ज्ञानेशच्या स्कूलची मीटिंग पूर्ण कंप्लीट झालेली आहे. ही जी स्कूल आहे ही प्ले ही नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर के जीसाठी ही स्कूल आहे. तर आता तुम्ही ते बघू शकता बघू शकता की मीटिंगसाठी जे पॅरेंट्स आलेले आहेत आणि इथे सगळ्यांनी कॉर्नरला अशा प्रकारे गाड्या लावलेल्या आहेत आणि ज्ञानेश गाडीवरती बसून गाडी कशी चालवतात हे मला दाखवत आहे. आता इथे आम्ही थोडं पुढे चालत आलेलो आहोत. इथे ह्या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्यांवरती खूप ज म्हणजे वॉकिंग, जे सकाळी सकाळी लोकं वॉकिंग करतात, वॉकिंग झाल्यानंतर इथे येऊन थोडा वेळ बसतात किंवा शाळेचे मुलं मुली किंवा पॅरेंट्स वगैरे इथे येऊन बसतात ह्या पायऱ्यांवरती. आणि ते खूप छान मोठी स्पेस आहे आणि खूप छान वाटतं इथे बसायला वगैरे इथे. आणि त्या आजूबाजूला त्यांनी गाड्या पार्क केलेल्या आहेत. आता थोडं पुढे आल्यानंतर ज्ञानेशचे जो जे जे स्कूल आहे त्याच्या थोडं पुढे आल्यानंतर ते चार रस्ते जातात. तर हा जो एरिया आहे याला रौनक सिटी बोलतात. आता मी या रस्त्याच्या राईट साईडला जाते. खूप जण इथे सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग इथे वॉकिंगला येतात आणि इथलं इथले जे वातावरण आहे ना हे खूप शांत आहे. आणि इथे के डी एम सीने जे रस्ते बांधलेले आहेत ना हे खूपच सुंदर छान आहेत. म्हणजे ना मध्यंतरी थोडे रस्ते खराब होते पण त्यांनी आता छान मस्त नवीन बांधकाम केलेलं आहे. इथे बाजूला विटा आहेत. रस्त्याच्या रस्त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्यांचं बांधकाम चालू आहे आणि ते रस्त्याच्या मध्यभागी अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळी मोठी मोठी अशी झाडं लावलेली आहेत. खरं म्हणजे के डी एम सीचे आभार मानावे तेवढे कमीच आहे की त्यांनी खूप छान मस्त रस्ते बांधलेले आहेत. रस्त्याच्या मध्यभागी अशा प्रकारे फुलांची झाडं लावलेली आहेत हे. आणि ह्या झाडांवरती ना जी फुलं आहेत ना ती फुलं बघायला खूप सुंदर छान असे वाटतात. आणि जेव्हा ते सण वगैरे असेल ना तेव्हा रौनक सिटीमध्ये या झाडांवरती अशी लायटिंग सोडली जाते आणि ते रात्रीच्या वेळेस दिसायला खूप सुंदर छान असं वाटतं. मी खूप म्हणजे त चार किंवा पाच वर्षांपूर्वी असं बघितलं होतं, पण ते कधी करतात हे मला माहिती नाही, एवढं काय आठवत नाही आहे. पण ह्या ह्या झाडांमध्ये छान मस्त लायटिंग सोडतात आणि ते बघायला खूप सुंदर वाटतात रात्रीच्या वेळेत. आणि विचार करा ना, देवाने बघा ना म्हणजे झाडाला कसा ना हिरवा कलर दिला आहे. म्हणजे बघा ना झाडावरती कुठलाही म्हणजे लाल, पिवळा, गुलाबी, निळा, पर्पल कलर, कुठलाही प्र कुठल्याही कलरचा फूल असू दे त्या झाडावरती तो खूप शोभून दिसतो ना. म्हणजे बघ ना बघा ना म्हणजे हिरवं झाड आहे पण त्याच्यात ही सफेद फुलं, हिरवं झाड आहे त्याच्यात लाल फुलं, स हिरवं झाड आहे पण त्याच्यावरती पिंक गुलाबाची फुलं, म्हणजे ते कॉम्बिनेशन बघायला खूपच सुंदर वाटतं ना. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि खरंच बघायला खूप बरं वाटतं. आणि हा पूर्ण इथून हा सगळा रस्ता आहे, तर ही पूर्ण रौनक सिटी आहे आणि पुढे खूप जण वॉकिंग करण्यासाठी इथं येतात. तर आता मी आणि ते मोठे मोठे टॉवरसुद्धा आहेत. आता आमचं इथे आम्ही थोडं पुढे आता वॉकिंग करत करत आम्ही पुढे जातो. आता मी इथे रौनक सिटी म्हणजे त्यांची जी शाळा आहे त्याच्या मी राईट साईडला आलेली आहे. आता मला लेफ्ट साईडला जायचं आहे, तर आम्ही थोडं पुढे चालत गेलेलो आहोत.
आणि इथे रस्त्याच्या मधोमध खूप असे वेगवेगळे प्रकारची झाडं लावलेली आहेत. आता इथे मी इथे आधारवाडी आहे, मी इथे आधारवाडीला आलेली आहे. तर ज्ञानेची जी मोठी स्कूल आहे पहिली ते दहावी, तर ती इथे स्कूल आहे. तर ही जुनी इमारत आहे, पहिली ते दहावी. पुढच्या वर्षीपासून ज्ञानेश इथे या स्कूलमध्ये असेल आणि या स्कूलपासून पुढे रौनक सिटी सुरू होत सु सुरू होते. आणि रौनक सिटीला जाण्यासाठी आधारवाडीपासून दहा मिनटं लागतात वगैरे. ही ज्ञानेची जुनी स्कूल आहे. पुढच्या वर्षी म्हणजे मोठी स्कूल आहे असं बोलू शकतो आपण. पुढच्या वर्षीपासून ज्ञानेश ते ह्या स्कूलमध्ये जाईल असं आहे. आणि नर्सरी, ज्युनियर, सिनियर पुढे आहे आणि इथून पुढेही रौनक सिटी आहे. आणि मध्यभागी त्यांनी खूप सुंदर छान अशी ही झाडं लावलेली आहेत आणि बदामाची झाडं आहेत, परत जे खजूर असतात ना त्या खजुराची झाडं आहेत, शोची झाडं आहेत. आणि ते साईडला बसण्यासाठी त्यांनी बाकडीसुद्धा केलेली आहेत. आणि ही जी रस्त्याच्या साईडला जी फुटपाथ आहे ना, ही फुटपाथ पण मोठी आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या जे कडा आहेत त्या विटांनी बांधलेल्या आहेत, म्हणजे कडप्पा बोलतात त्याला. आणि ही तुम्ही बिल्डिंग बघता, ही बिल्डिंग मला बघायला खूप आवडतात, बघायला आवडते, कारण इथं जे कलर कॉम्बिनेशन आहे, कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. म्हणजे असं व्हाईट आणि ब्राऊन कलर तुम्ही ते बघू शकतात. हे ना खूप सुंदर वाटतं ना बघायला. तर हे शेत आहे आणि शेतामध्ये हे पाणी साठलेलं आहे आणि पाण्यावरती नीर हिरव्या कलरची अशी नीळ आलेली आहे. खरं म्हणजे हे दोन शेत आहेत बाजूबाजूला, या दोन्ही शेतामध्ये पाणी साठलेलं आहे. पण हे बाहेरून बघताना, लांबून बघताना अप्रतिम वाटतं वगैरे. आणि ना खरंच सांगते, सकाळी सकाळी ना इथे जर म्हणजे तुम्ही रौनक सिटीला नक्की वॉकिंगसाठी या. खूप शांत एरिया आहे. मन म्हणजे असं वाटतं की थोडा वेळ का होईना इथे थोडं स्पाय थोडा टाईम स्पेंड करावा असं वाटतं. इथला हे जो आजूबाजूचा एरिया आहे ना, म्हणजे पूर्ण असं इथला हिरवळ, नैसर्गिक हे सगळं बघायला खूप सुंदर छान असं वाटतं. आता या बिल्डिंगच्या बाजूलाच तुम्ही इथे बघू शकतात की ना इथे एक नवीन एक टॉवर बांधायला लावलेला आहे. नक्की काय मला माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की काहीतरी मॉल वगैरे असेल. आणि ह्या मॉलला दोन गेट आहेत. एक एक म्हणजे एक ब एक फ्रंट साईड साईडला आणि एक बॅक साईडला. आणि या जो मॉल आहे, मॉलच्या खाली अशा पायऱ्या आहेत वगैरे. आता आम्ही थोडं पुढे जा आलेलो आहोत. आता इथून हा ज्ञानेची जी नवीन स्कूल आहे ती इथे आहे. आता आम्ही आलेलो आहोत. आता ग आता आम्ही गाडी स्टार्ट करून आता आम्ही घरी येतोय. आता आम्ही घरी आलेलो आहोत.
Was it all you? You don't have to call me back. Was it I without you? Was it
तर गाईज गुड इव्हिनिंग गाईज. तर ज्ञानेशला मी आत्ताच कराटे क्लासमधून घेऊन आलेली आहे आणि इथे मी ब्लॅक टी घेतलेला आहे प्यायला, कारण मी ज्ञानेशला संध्याकाळी थोडंसं चा म्हणजे त्याच्यासाठी ब्लॅक टी केलं तर मी पण थोडंसं ब्लॅक टी घेतला. तर आता खरं म्हणजे आज पप्पा येणार होते, तर पप्पा येणार आहेत साडेआठपर्यंत पप्पा येणार आहेत वगैरे. तर आज पप्पांसाठी मी व्हेज अंडा बिर्याणी करते. त्यांना खूप आवडते, म्हणजे त्यांना व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव वगैरे आवडतात. पप्पा नॉनव्हेज वगैरे असं काहीच खात नाही आहे, पण त्यांच्यासाठी मी आज व्हेज अंडा बिर्याणी करणार आहे. तर तर आज जेवणाला तेच आहे संध्याकाळी. तर याचा जो फुल व्हिडिओ आहे तो तुम्हाला हा फुल व्हिडिओ म्हणजे अंडा स्पेश अंडा व्हेज अंडा बिर्याणी त्याचा फुल व्हिडिओ तुम्हाला संडे स्पेशलमध्ये बघायला मिळेल, नक्की बघा. तर आता मी पटापट चहा पिऊन घेते आणि पटापट जेवणाला सुरुवात करते. पप्पा कसं झालंय? हां इकडे तर बघा.
वा, छान.
तर हां मस्त झालंय ना.
इथं मस्त झालं, छान.
त्याच्या टी व्हीवरती तारक मेहता का उलटा चष्मा लावलाय आणि वाजले बघा किती, आम्ही अकरा वाजता जेवायला बसलोय. तर माझी आत्ता बिर्याणी कंप्लीट झाले, बारा म्हणजे साडे दहा वाजता झाली होती, पण तव्यावरती थोडा वेळ गरम करण्यासाठी ठेवली होती, त्यामुळे थोडा उशीर झाला. बाकी ज्ञानेश आणि पप्पा जेवायला बसलेत, आता मी पण जेवायला बसते. आणि पप्पा पण आज किती बाबा तुम्ही किती वाजता आले? साडेआठला ना?
साडे वाजून गेले.
हां ना. तर पप्पा तिकडून किती पाच वाजता निघाले ना बाबा तुम्ही? संध्याकाळी पाच वाजता निघाले, पाच वाजता निघाले तर इथे साडेआठला आले पप्पा घरी. तर मी विचार केला की पप्पा जेव्हा येतील ना, म्हणजे पप्पा यायच्या म्हणजे कसं गरम गरम बिर्याणी खाता येईल, म्हणून मी थोडी लेटच बिर्याणी केली. छान आहे ना पप्पा?
छान छान.
हां. ज्ञानेश कशी आहे रे?
छान आहे.
छान आहे. पण आम्ही आमचे हे जे महाशय आहेत ना, काय करतात माहिती आहे का, फक्त फ्लॉवर खातील, राईस खातील, बाकी सगळं साईडला काढते. तेव्हा का तिकडे त्यांना सगळं साईडला काढलं त्यांनी, हो ना?
कांदा पण साईडला काढायचा हो की नाही? हा ना? हां
आम्ही असं बाई पोरी ते चौकात आलं आता ते आले ते बोला.
हां हां ते दाखवायला.
आहे ते नाही बाई हे आलं.
हां, आजोबांनी आजोबांनी ज्ञानेसाठी खूप सारी चॉकलेट आणले. चॉकलेट म्हणजे गोळ्या आणल्यात त्या,
हे फूट
गोळ्या, त्या कलर कलरच्या गोळ्या आणल्यात.
आणि लेकराचं हे आलं.
ते चिंचेचं आहे बाळा, ते रेड कलरचं चिंचेचं आहे बाळा ते.
तिथे पण दिसतो का?
हां ना,
आई काय तर नाही मूड असं पण दिलं होतं ते आले.
हां. तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि मी भांडीसुद्धा घासून घेतलेली आहे. तर इकडे बघा की ना तुम्ही बघू शकता या गोळ्या, या चिंचेच्या गोळ्या आहेत. आणि ना याला खरं म्हणजे आम्ही आमच्या लहानपणी याला विक्स गोळ्या बोलायचो. तर चंद्र चंद्रकोर आकाराने आणि स्टार या अशा आकाराने. तर याला कुठल्या गोळ्या बोलतात मला नाव आठवत नाही. बाकी ह्या गोळ्यासुद्धा आम्ही खाल्लेल्या आहेत. ह्या खायला खूप मस्त लागतात आणि या चिंचेच्या गोळ्या आहेत. तर आमच्या लहानपणी जेव्हा आम्ही मामाच्या गावाला जायचो तेव्हा बसमध्ये, जेव्हा बसमध्ये प्रवास करताना ह्या गोळ्या विकायला येतात. आणि मामाच्या गावाला गेल्यानंतर आजीकडे दुकानामध्ये सुद्धा ह्या गोळ्या मिळायच्या. तर आज जवळजवळ मी ह्या गोळ्या वीस वीस ते पंचवीस वर्षानंतर मी ह्या गोळ्या खाते. कारण म्हणजे गावाला म्हणजे कसं माहिती आहे ना, आपण दिवाळीची सुट्टी पडली किंवा गणपतीची सुट्टी पडली की तरच आपण मामाकडे जायचो. आणि म्हणजे जास्तीत जास्त पाच दिवस, दहा दिवस, जास्तीत जास्त पंधरा दिवस. आणि त्याच्यामध्ये आपण तीन ते चार दिवस म्हणजे तीन चार दिवसातून गोळ्या खाल्ल्या तर म्हणजे तेव्हा. पण आज जवळजवळ पंचवीस वर्षांनंतर मी ह्या गोळ्या खाते. तर म्हणजे लहानपणच्या सगळ्या आठवणी ना अशा ताज्या होतात. आणि लहानपणी ना मी, माझा भाऊ, माझी बहीण, बाकी मावशीची मावशीची मुलं वगैरे, मुलं मुली वगैरे आम्ही सगळी जेव्हा एकत्र सुट्टीला जमायचो ना मामाच्या गावाला, तेव्हा आम्ही ह्या गोळ्या खूप खाल्ल्यात आणि ते लहानपणचे दिवस खूप आठवतात. तर आता आम्ही ह्या गोळ्या खाऊन घेतो. आणि ज्ञानेशने खूप साऱ्या गोळ्या खाल्ल्यात. म्हणजे येता जाता तर गो अर्धा म्हणजे अर्धा पॅक म्हणजे जो पॅकेट असतो तो पूर्ण अर्धा केला आहे ना.
हा.
हां, या व्हाईट गोळ्या कुठल्या आहेत, काय बोलतात व्हाईट गोळ्या?
हे पेपरमिंटसारखे आहे, हे चिंचेचं पोहे आहे आणि हे कॅडबरीसारखं आहे.
हा ना, कॅडबरीसारखं आहे. चल नाही चेअर आणतोस का रे? पेपरमिंट ना या गोळ्या?
हा.
या पेपरमिंटच्या गोळ्या आहेत, या चिंचेच्या गोळ्या आहेत. आणि या कॅडबरीसारख्या नाही, पण ना आतमध्ये खाल्लं की ना अशा थोड्या हलक्या गोड आंबट अशा लागतात ना. चल इकडे बस. तर आता आमचं जेवण झालं आहे आणि जेवण झाल्यानंतर आपण सिम्पल आपण असं स्वीट डिश म्हणून खातो. तर आज आम्ही स्वीट डिश म्हणून अशा गोळ्या खातोय असं आहे. तर आमच्या लहानपणी आम्ही या गोळ्या खूप खाल्ल्यात. आणि पप्पा हे तुम्ही कुठून आणलं?
वाड्यात.
बसमधून. बसमध्ये भेटतात ना या?
वा बाजारात वाडा.
बाजारातून घेतलं ना? बसमध्ये पण मिळतात ना पप्पा? तर पप्पांनी या गोळ्या बाजारातून आणलेल्या आहेत. तर या बसमध्ये सुद्धा मिळतात प्रवास करताना, म्हणजे विकायला येतात आणि बाजारातसुद्धा मिळतात. पण गावाकडे तुम्हाला किंवा बसमध्ये प्रवास करताना किंवा गावाकडच्या दुकानांमध्ये तुम्हाला अशा गोळ्या बघायला मिळतील. त्या गोळ्या खायला मस्त वाटतात. आम्ही तसं खिचे भरायचो, दोन्ही खिचे भरायचो. आणि ही चिंच तर खूपच खाल्ले, ही चिंच खूप खाल्ले, या गोळ्या पण खूप खाल्ल्यात आणि ह्यासुद्धा खाल्ल्यात खूप. अजून ते नाही का ते शेंग ते शेंगदाणे असतात माहिती ना पप्पा, ते मसाला शेंगदाणा असतो माहिती आहे ना, ते पण खूप खाल्लेत.
हम्म.
नळ्या खूप खाल्ल्यात. परत ते बोरमिटा असतं ना ते पण खाल्लंय. ज्ञानेश आवडलं? छान आहे,
हॅलो आपण.
छान आहे, आवडलं का?
हम्म.
खा. मी या तर गोळ्या खाल्ल्यात, ह्याही खाल्लेल्या आहेत. या दोघांची चव ओळखीची आहे, तुम्ही हे बघू शकतात. आणि हे ह्या ज्या दोन गोळ्या आहेत ना, असं वाटतं की काही पेपर पेपर मीठ ना, असं वाटतं या पेपर मीठच्या गोळ्या आहेत. तर या पेपर मीठच्या गोळ्या नाही आहेत. खाल्ल्यानंतर कळाल्या की ना आपलं जे हाजमोला असतो ना, तर ह्या गोळ्या हाजमोल्यासारख्या लागतात, मग सही लागतात. आणि ज्ञानेशने याच्यावरतीच जास्त ताव मारलाय हा ना. आणि खातोय तर असं आपण फरसाण कसं खातोय तसं फरसाणसारख्या आम्ही गोळ्या खातोय. हे तर खालीच केलं, पण ह्या गोळ्या मस्त लागतात. आपला जो हाजमोला असतो ना त्या, हा ना हाजमोल्यासारखं लागतात ना.
हम्म. तुझे
ए हे किती लागतं?
कसं लागतं सांग?
आणि मला ते छोटं लागतं.
हम्म.
तर गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला. आज आहे संडे. तर जेव्हाही शनिवार असतो, शनिवार असा एकच दिवस असतो की ज्ञानेशला म्हणजे ज्ञानेश म्हणजे सकाळी आरामात उठतो, त्यानंतर त्याचा चहा नाश्ता सगळ्याचा आरामात असतं. माझंही सेम तसंच असतं की शनिवार असा एकच दिवस आहे की आम्ही दोघंही थोडं थोडं आरामात उठतो, कारण रविवारी ज्ञानाची बालबैठक असते, बाकी इतर दिवशी सोमवार ते फ्रा सोमवार ते शुक्रवार ज्ञानाची शाळा असते. त्यामुळे ज्ञानेशला सकाळी उठावंच लागतं आणि संडे असला तरी सकाळी लवकर उठावं लागतं. फक्त शनिवार असा दिवस असतो की आम्ही आरामात उठतो आणि आरामात उठतो आणि सगळं आरामात असतं. त्यामुळे रात्री झोपताना झोपेपर्यंत बारा सव्वा बारा तरी वाजतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.